आज आपण तयार करणार आहोत मांदेली कालवण आणि ते सुद्धा एक नाही दोन प्रकारे. मस्त असं चटपटीत झणझणीत असं हे कालवण आपण तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मला मस्त अशी ताजी मांदेली मिळाली होती, मोठी होती, त्याच्यामुळे मी ही मांदेली घेतलेली आहे. आता मांदेली बघा, ह्याचा पोटाचा भाग काढून टाकला आहे, डोकं काढलेलं आहे, इथला जो पंखाचा भाग होता तो सुद्धा काढून टाकलेला आहे, शेपटी थोडीशी तोडून टाकलेली आहे आणि हा मधला भाग जो आहे पोटाचा तो एकदम स्वच्छ करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मांदेली मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि स्वच्छ करून घेतलेली आहे. मांदेली भरपूर आहेत, तर म्हटलं चला दोन प्रकारे आपण ह्याचं कालवण तयार करूया. तर इथे आता मसाला बनवेपर्यंत खूप वेळ लागणार आहे, त्यामुळे मी पहिलं मॅरिनेट करून घेते. अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला ह्यामध्ये घालायचा आहे, चांगलं पिळून घ्यायचं आहे. यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत मीठ. तर मी एक टीस्पून इतकं मीठ घातलेलं आहे, अर्धा टीस्पून इतकी हळद घातलेली आहे आणि हे आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मांदेली जी आहे ते आपल्याला मॅरिनेट करून ठेवायची आहे, म्हणजे मांदेली खराब होणार नाही. चला तर मग आता आपण वाटण तयार करूया. तर इथे दोन्ही प्रकारासाठी मी वाटण तयार करणार आहे. मिरच्या घेतलेल्या आहेत पाच ते सहा, लसूण पाकळ्या मोठ्या आहेत त्यामुळे पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घेतल्या, दोन इंच आलं आणि कोथिंबीर घेतलेली आहे, देठासकट घेतलेली आहे. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालतं, पाणी न घालता ह्याचं वाटण तयार करून घेऊ. इथे बघा, पाणी न घालता हे मस्त हिरवगार वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे. पहिलं जे कालवण तयार करणार आहोत ते ताज्या मसाल्याचं आहे, त्यामुळे इथे मी खडे मसाले घेतलेले आहेत. दोन चमचे धणे, एक चमचा सौंफ, एक चमचा जिरं, चार पाच लवंगा, एक चमचा कसुरी मेथी, थोडेसे आपण काळी मिरी घेतलेली आहे, दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत दोन, दोन वेलची हिरवी घेतलेली आहे, एक मसाला वेलची आणि एक स्टारफूल घेतलेला आहे. हे सर्व आपल्याला आता चांगलं भाजून घ्यायचं आहे. अगदी हलकंसं ह्याला भाजून घ्यायचं कुरकुरीत होईपर्यंत. मसाला जो आहे तो थंड करून घेऊया. थंड करून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊ. यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचं ओलं खोबरं. तर इथे मी तीन मोठे चमचे ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं पण वापरू शकता, पण ओल्या खोबऱ्यातच हे आपल्याला तयार करायचं आहे. मिक्सरला वाटून घेतलेला आहे. यानंतर ह्यामध्ये एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर, एक चमचा मिक्स घरचा मसाला आहे, हा मालवणी किंवा आगरी कोळी मसाला असतो तसा मसाला आहे, एक छोटा चमचा हळद घेतलेली आहे, एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, चवीनुसार ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आणि हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघा, हा मसाला जो मी आहे तो सगळा मसाला व्यवस्थित तयार करून घेतलेला आहे. एकदम स्मूथ पेस्ट तयार करायची आहे. आता इथे मी लगडी घेतलेली आहे, यामध्ये तेल घालून घेते. तर दोन मोठे चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरचं वाटण घालायचं आहे. तर हे वाटण जे आहे ते आपण जे वाटलं होतं त्यापैकी अर्धं वाटण मी ह्यामध्ये घातलेलं आहे.
यानंतर कढीपत्ता ह्यामध्ये घालायचा आहे. तर भरपूर असा मी कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्त्याचा फ्लेवर या करीला खूप छान येतो, त्यामुळे कढीपत्ता अवश्य वापरायचा आहे. जो मसाला आपण तयार केला होता ताजा, तो सगळा मसाला ह्यामध्ये घालायचा आहे. सगळा मसाला मी काढून घेतलेला आहे आता. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून सगळा मसाला आपण मिक्सरच्या भांड्यातनं काढून घेतलेला आहे. आता ह्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटण जे आहे ते चांगलं स्मूथ तयार करायचं आहे ह्या रेसिपी करता. आता झाकण ठेवून आपण हा मसाला शिजवून घेऊया. दोन तीन मिनिटं ह्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि मसाला बघा चांगला शिजवून घेतलेला आहे. आता पुन्हा एकदा ह्याला चांगलं परतून घेऊया. मसाल्याचा रंग बघा किती सुंदर आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे कोकम. तर मी एक चार पाच कोकम ह्यामध्ये घातलेले आहेत. यानंतर पाणी घालायचं आहे. तर इथे मी थंड पाण्याचाच वापर केलेला आहे. लागेल इतकं पाणी ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तर किती आपल्याला रस्सा जाड पातळ हवा आहे त्यानुसार ह्यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे. यावर झाकण ठेवू आणि पाण्याला आपण उकळी आणूया. आता ह्याला चांगली उकळी आलेली आहे रशाला. असं प-, रस्सा उकळला की नंतरच ह्यामध्ये आपल्याला मांदेळी घालायची आहे. तर इथे मी अर्धी मांदेळी ह्यामध्ये घालणार आहे. मांदेळी घालून झाली की लगेचच आपल्याला एकच उकळी ह्याला काढायची आहे. जास्त ह्याला उकळवायचं नाहीये. हलक्या हाताने ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे रश्श्यामध्ये आणि एक उकळी फक्त ह्याला आणायची आहे. झाकण ठेवूया आणि एक उकळी काढून घेऊया. एक दोन ते तीन मिनिटं ह्याला चांगली उकळी घेतलेली आहे. ही जी मांदेळी करी आहे ती मस्त अशी आपली तयार झालेली आहे. रंग बघा किती सुंदर आलेला आहे आणि एकही मांदेळं फुटलेलं नाहीये. फक्त एकच उकळी आपल्याला इथे घ्यायची आहे आणि मस्त असं ताज्या मसाल्यातलं हे मांदेळाचं कालवण आपलं तयार झालेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया आणि ह्याला आता आपण बाजूला ठेवून देऊ आणि दुसरं कालवण आपण तयार करूया. दुसरं कालवण तयार करण्यासाठी इथे मी चार पातीचे कांदे घेतलेले आहेत. पातीचा कांदा सध्या बाजारात येतोय, त्यामुळे पातीच्या कांद्यातलं आज कालवण तयार करणार आहोत. तर पातीचा जो हिरवा भाग आहे तो आपण वेगळा करूया आणि कांदा जो आहे तो आपण वेगळा कापून घेऊया. इथे आता लगडीमध्ये मी दोन पळी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. हा जो पांढरा कांदा आहे तो आपण सुरुवातीला घालायचा, चांगला परतून घ्यायचा आहे, चांगला शिजू द्यायचा आहे कांदा. पात जी आहे कांद्याची ती आपण नंतर वापरणार आहोत. अर्ध वाटण जे आपण शिल्लक ठेवलं होतं तेच वाटण ह्यामध्ये घालायचं आहे आणि आता चांगलं ह्याला परतून घ्यायचं आहे.
चांगलं परतलं की यामध्ये मसाले घालायचे. एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर घेतलेली आहे, हळद घातलेली आहे अर्धा चमचा, घरचा मसाला मी घेतलेला आहे दीड चमचा. तुम्ही जो काही मसाला वापरत असतील तो कुठलाही मसाला इथे वापरू शकता. अर्धा चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे चांगला फ्लेवर येण्यासाठी. आणि आता मस्त असं तेलामध्ये ह्याला परतून घ्यायचं आहे. हा जो मसाला आहे तो चांगला परतून घ्यायचा, चांगलं तेल सुटेपर्यंत. यानंतर ह्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. तर टोमॅटो उभं चिरायचं आणि ते मोठं चिरायचं आहे, कारण टोमॅटोचे आपल्याला मॅश वगैरे करायचं नाही, तर टोमॅटोच्या फोडी राहिल्या पाहिजेत, त्यामुळे टोमॅटो जास्त शिजवायचा नाही आहे. वरून थोडंसं मीठ घालूया आपण चवीनुसार, कारण आपण मांदेळामध्ये पण मीठ घातलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित शिजवून घ्यायचं, हलकंसंच शिजवून घ्यायचं आहे, टोमॅटोला मॅश करायचं नाही आहे. यानंतर पातीचा कांदा घालायचा मस्त. हिवाळ्यामध्ये असा पातीचा कांदा छान येतो, त्यामुळे पातीच्या कांद्याचा वापर करायचा. या पातीच्या कांद्यातलं हे जे कालवण आहे ते खायला अतिशय स्वादिष्ट लागते, एकदा जरूर ट्राय करून बघा. आता हे परतून घेतलं की ह्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे, जेणेकरून आपले मसाले जळू नयेत आणि तो हलकंसं शिजवून घ्यायचा आहे. यानंतर ह्यामध्ये मांदेळी घालायची. आता हलक्या हाताने ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जबरदस्त असं हे कालवण तयार होते. तर इथे बघा टोमॅटोच्या फोडी ज्या आहेत त्या फक्त शिजल्या आहेत, मॅश झालेल्या नाही आहेत, असाच आपल्याला ठेवायच्या आहेत. इथे मी थोडीशी चिंच घेतलेली आहे, चिंचेचा कोळ घालायचा आहे. एक दोन ते तीन चमचे चिंचेचा कोळ घातलेला आहे. यानंतर जसं हवं आहे तसं थंड पाणी घालायचं आहे, किती रस्सा हवा आहे त्यानुसार. तर इथे मी रस्सा थोडाच ठेवणार आहे, कारण अगोदरच्या कालवणामध्ये भरपूर रस्सा आहे. आणि आता ह्या मांदेळाला देखील आपल्याला एक उकळी काढायची आहे, फक्त एक उकळी. मांदेळी फुटता कामा नयेत याची दक्षता घ्यायची. तर इथे बघा आता मस्त अशी उकळी यायला लागलेली आहे. अगदी मस्त हे कालवण तयार होतं. दोन्ही कालवण खूप सुंदर झालेले आहेत. तरीसुद्धा तुम्हाला कुठलं कालवण आवडलं ते नक्की कमेंट करून सांगा. थोडा वेळ आपण ह्याला झाकून ठेवूया. गॅस बंद केलेला आहे. एक दहा मिनटं मी ह्याला झाकून ठेवलं होतं. यानंतर बघा हे कालवण किती सुंदर झालेलं आहे. मांदेळीसुद्धा त्यातली अख्खी राहिलेली आहेत, फुटलेली नाही आहेत. रस्सा पण याचा खूप छान झालेला आहे. आंबट तिखट असं हे कालवण तयार झालेलं आहे. तर एकदा जरूर ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर इथे बघा ही दोन्ही कालवणं मस्त अशी तयार झालेली आहेत. मस्त असा सुगंध सुटलेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.